मोया मोया या गंभीर मेंदू मोया मोया या गंभीर मेंदू आजारावर यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद येथे यशस्वी शस्त्रक्रिया. न्यूरोसर्जन डॉक्टर के एस किरण यांनी वाचवले सदतीस वर्षीय महिला रुग्णांचे प्राण. मेंदूचे अनेक प्रकार आजारात आहेत. यातील अतिगंभीर असा समजला जाणारा मोया मोया या आजारावर नांदेड येथील वर्षीय महिला रुग्ण सौ निकिता बिरादार यांच्यावर यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद येथे प्रख्यात न्यूरोसर्जन डॉक्टर के एस किरण यांनी मिरॅकल करत मेंदूच्या डाव्या व उजव्या दोन्ही बाजूने यशस्वीरित्या ब्रेन बायपास सर्जरी करीत मेंदूचा रक्तपुरवठा सुरळीत करून रुग्णास जीवदान दिले. त्याबद्दल रुग्ण सौ निकिता व त्यांच्या कुटुंबियांच्या वतीने यशोदा हॉस्पिटलचे आभार मानण्यात आले.
हा, ready
Yeah.
Sir. सगळे.
Uh, good morning to each and everyone. So, मैं doctor K S Kiran, senior neurosurgeon from Yashoda Hospital, Secunderabad. So ये केस बहुत रेयर केस है. सो ये डिजीज का नाम मोया मोया डिजीज है. So what is moya moya disease means, एक बड़ा ब्लड सप्लाई का नाड़ी ब्लॉक होने के बाद उसको ब्लड सप्लाई कम होके बाकी हुए सो नाड़ी पूरा थिन आउट होते, उधर से ब्लीडिंग होके पेशेंट क्लॉट से आते, नेक्स्ट स्ट्रोक से भी प्रेजेंट होते, इन्फार्क्ट इन्फार्क्ट और क्लॉट, सो दोनों से प्रेजेंट होने का चांसेस ज्यादा है. सो हमारे पेशेंट, हमारे हॉस्पिटल में निकिता thirty seven years female, she came to casualty semi coma state, means irritability, थोड़ा कॉन्शियस लेवल थोड़ा कम होके हमारे कने आए. सो आने के बाद जनरली ये स्ट्रोक और ब्लीड ओल्ड एजेस में नहीं तो अनकंट्रोल्ड हाइपरटेंशन में रहते, पर मैडम के उसमें हमारे को बीपी सब नॉर्मल था, नेक्स्ट सब. सो ये एज में थर्टी सेवन इयर्स में ब्रेन स्ट्रोक किस लिए आया बोल के एवेलुएट करने के बाद डिजिटल सब्ट्रैक्शन एंजियोग्राम करने के बाद मोया मोया डिजीज हुआ बोल के मालूम हुआ. सो होने के बाद so we have planned for actually right side था, लेफ्ट साइड था, so two sides, but patient presentation was on right side. So right side आने के बाद हम क्या करें, इनको बाईपास बोल के प्रोसीजर प्लान करे थे. So what is brain bypass? So आप इतने दिन आप हार्ट का बाईपास सोचे, no brain bypass means so अंदर का नाड़ी क्या ब्लॉक हो गया, उसका दूसरा नाड़ी से सेपरेट करके बाहर से हुए सो नाड़ी, it is called as superficial temporal artery. वो आर्टरी पूरा मोबिलाइज करके इधर छोटा क्रेनियोटमी, क्रेनियोटमी बोले तो ब्रेन ओपन करके ब्रेन से एक नाड़ी कौन सा ब्लॉक हुआ, ब्लॉक के सामने का आगे सा नाड़ी वो पूरा मोबिलाइज करके इसको उसको अनास्टोमिस करते हैं. Anastomosis means will join. So इसके वजह से आपका बाहर का सप्लाई ब्लड ब्रेन में जाके आपको अंदर का ब्लड सप्लाई आता. So this is called as brain bypass. So ये ब्रेन बाईपास करने के बाद almost it is six seven to eight hour surgery. So morning शुरू करके evening almost five five hours, evening five o'clock को पेशेंट एक्सट्यूबेट करके सब करके आने के बाद so we have checked. So ये एक सिक्स मंथ सेवन मंथ्स के बाद चेक करे बोले तो ये नाड़ी कितना लेके ब्रेन को सप्लाई कितना रिकवर बोल के करने के बाद एंजियो में we we were almost successful, means almost blood बाहर से अंदर का ब्रेन का नाड़ी से लेके पूरा ब्रेन को सप्लाई करके इवन हम राइट साइड में करें, इवन लेफ्ट साइड में भी सबसाइड हो गया. So this is a very rare case for us and this is a very challenging case for any neurosurgeon. And आपके नांदेड़ वाले हमारे को ट्रस्ट करके हमारे यशोदा हॉस्पिटल के आके इतना बड़ा सर्जरी हमारे हाथ में लगाने के बाद we are very happy that हमारे निकिता back to normal and she can do each and everything. आपका उनका हाउस होल्ड क्या क्या काम है सब करके she is very fit. So thank you for all Nanded people.
एक मिनिट, बोला बोला. नाव सांगा.
निकिता दत्तात्रय बिरादार.
आपल्याला काय त्रास होतो?
काहीच नाही, अचानकच झालं होतं रात्रीच्या दोन वाजता.
बेशुद्ध पडले.
हा, बेशुद्ध, चार दिवस बेशुद्ध होते. नंतर अ, ज्यावेळेस ऑपरेशन झालं त्यावेळेस मी माणसं केली, तोपर्यंत काहीच नव्हतं मला माहिती.
ऑपरेशन कधी झालं?
आठ ऑगस्टला झालं.
आता कसं वाटतं?
हा, आता चांगलं आहे.
ओके. हैदराबाद येथे. तर काय लक्षण होते आणि काय झालं होतं, काय झालं?
सर, सुरुवातीला त्रास काही नव्हता. अं, चार ऑगस्टच्या रात्री दोन वाजता अचानक डोकं जड पडलंय असं तिनं सांगितलं आणि डोक्याच्या वरचा भाग हा का बेशुद्ध, म्हणजे मला काहीच अं, वरी सेन्स नाही असं ती सांगितली आणि थोड्या वेळानं उलट्या झाल्या आणि उलट्या झाल्यानंतर अं, लगातार अशा दोन चार उलट्या झाल्या आणि मग मी माझ्या भावांना बोलून घेऊन हॉस्पिटलमध्ये हैदराबादला त्यांना शिफ्ट केलं आणि सरांचा सरांचा नंबर घेतला दुसऱ्या डॉक्टरांकडून आणि हैदराबादला पावणे दोन वाजता पोहोचलो. पोहोचल्यानंतर सरनं सकाळी अँजिओग्राफी केली आणि अँजिओग्राफी केल्यानंतर अ, चार वाजता अँजिओग्राफीचा रिझल्ट रिझल्ट जो आला, म- आल्यानंतर अ, त्यामध्ये असं दिसलं की स- त्याचं निदान त्यांनी मोया मोया डिसीज असं केलं आणि मग या त्याला ऑपरेशन केल्याशिवाय पर्याय नाही असं त्यांनी, कारण ब्लिडिंग खूप होती आणि ब्लिडिंगमुळं विस्मरण होत होतं. म्हणजे स- आपण जेव्हा भेट भेटला पेशंट बोलत होता, पण थोड्या वेळाने जर गेलं तर परत आपल्याला ओळखत नव्हतं, म्हणजे असा असा प्रकार चालू होता. या बाबतीत सरांशी अ, त्यां- आमचं त्यांचं अ, संभाषण झालं त्यावेळेस त्यांनी म्हणले, हा ब्लिडिंगमुळे होते, तुम्ही घाबरायचं काही कारण नाही. आणि मग आम्ही शनिवारी चार ऑगस्टला तिथं पोहोचलेलो होतो स- आणि आठ ऑगस्टला मंगळवारी दोन हजार तेवीस ला त्यांनी ऑपरेशन केलं. ऑपरेशन सक्सेस झालं आणि सरांनी मला व्हिडिओ पण दाखवला कशा पद्धतीने ऑपरेशन केलेलं आहे. आणि ऑपरेशन केल्यानंतर एक दोन घंटे त्यांच्या ऑब्झर्वेशन मध्ये ठेवलं आणि दोन तासानंतर अं, ज्यावेळेस पेशंट चेअर रूम मध्ये शिफ्ट केला त्यावेळेस पेशंट नॉर्मल होता, कारण अं, सर्व आठवण्याची क- जे आठवत होतं सगळं म्हणजे नॉर्मल पोझिशन मध्ये पेशंट त्यावेळेस आला दोन तासानंतर.
आता पेशंटची तब्येत कशी आहे?
आता ओके आहे सर.
एकंदरीत खर्च किती आला?
अं, एकंदरीत सर जवळपास अं, सहा लाखाच्या जवळपास आला सर.